सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून कोल्हापुरात विंटेज ओनर्स क्लबनं vintage bike and car show भरवला. Kolhapur विंटेज ओनर्स क्लबला यंदा दहा वर्ष पूर्ण झालेत. यंदा कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौक मैदानात कोल्हापूरकरांसाठी हे मोफत प्रदर्शन भरवण्यात आलं. दरवर्षी या क्लबकडून सव्वीस जानेवारी निमित्त Kolhapur शहरातील अनेक भागातून विंटेज रॅली काढण्यात येते. मात्र यंदा फक्त भव्य प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या प्रदर्शनात अनेक जुन्या चारचाकी, दोनचाकी गाड्यांचा समावेश होता. प्रदर्शनातील या विंटेज गाड्या पाहण्यासाठी कोल्हापूरकरांनी मोठी गर्दी केली होती.
नमस्कार, मी शंतनू जाधव, Kolhapur विंटेज ओनर्स क्लबचा मेंबर आहे. अ, आपल्या क्लबची स्थापना दोन हजार सोळा साली झाली आणि आ- ह्या वर्षी आपल्या क्लबला दहा वर्ष पूर्ण झाले आहेत. यशस्वीरित्याने आपण दहा वर्ष क्लबमध्ये अ, द- दहा दहाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. तरी आपल्या क क्लबमध्ये मेंबरची संख्या जरी म्हणायला गेलं तर एकशे पंच्याऐंशी जण क्लब रजिस्टरमध्ये अ, क्लबमध्ये मेंबर रजिस्टर्ड आहेत व यामध्ये सर्व प एकोणीसशे बत्तीसपासून ते एकोणीसशे नव्वदपर्यंत सर्व आपल्या टू जुन्या टू व्हीलर, फोर व्हीलर्स क्लबच्या मेंबरच्या आहेत. तसेच जुन्या ट्रायसिकल, वर्ल्ड वॉरमध्ये टूमध्ये वापरलेले सायकल्स, अशा सर्व प्रकारच्या गाड्या आपल्या क्लबमध्ये आहेत.
आणि कार आता मी जाहीर करते, ज्याच्याबरोबर तुम्हाला सेल्फी काढू.
आता जो हा शो आयोजित केला आहे त्यामध्ये nineteen thirty six Ford V eight, परत ऑस्टिन, मॉरिस, मेबॅ, मर्सडीज, परत वॉक्झल अशा सर्व प्रकारच्या गाड्या आहेत.
Volkswagen Beetle.
आणि टू व्हीलरमध्ये red Indian, B M W, Norton Dominator, A G S, Matchless, Norton Tramp. तसंच ट्रॅक्टर सेक्शनमध्ये बघायला तर बेलारूस रशियन ट्रॅक्टर एकोणीसशे साठ मॉडेल, जे की पेट्रोल स्टार्ट व स्टार्टिंग पेट्रोल नंतर डिझेलमध्ये कन्वर्ट असा आहे.
आजचा हा भव्य विंटेज शो आहे आणि त्याची छान सुरुवात झालेली आहे. प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिनानिमित्त हा शो इथं आयोजित केला गेला आहे.
पण लहान मुलांसाठी फोटोशूटसाठी बेबी ट्रायसिकल ठेवण्यात आलेले आहेत. असं सर्व प्रकारचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी MAHASATTA न्यूजला सबस्क्राईब करा.